तर हॅलो मित्रांनो तुम्ही बघत आहे रॉयल फिशिंग युट्यूब चॅनल तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो तर आज आपण दाखवणार आहे बारीक झिंगे माझी झिंग्याची झिंग बारीक झिंग्या माझ्याचे पिंजरे कसे लावतात तर मित्रांनो काही मित्रांचा आपल्याला प्रश्न होता काही मित्रांनी कमेंट केली ती आपल्याला की बारीक झिंग्याची पिंजरे कसे लावतात ते दाखवा म्हणून तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो बारीक झिंग्यांचे पिंजरे कसे लावतात आणि कसे नाही तर आपण डायरेक्ट पाण्याच काढायला आलेलो आहे मस्त संध्याकाळचे साडेतीन वाजलेले आहे बघू शकता तुम्ही इकडं सूर्या दिसन तुम्हाला तर मित्रांनो आपण जाणार आहे तर पाणीमध्ये पाण्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे झिंगी बारीक झिंग्यांचे पिंजरे कसे लावतात आणि कसे का काढतात तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल तुम्ही व्हिडिओमध्ये तक व्हिडिओ बघा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक शेअर ला ला आणि सबस्क्राईब नक्कीच करा चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया डायरेक्ट आपण पिंजऱ्यापाशी जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी चला मित्रांनो तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण पिंजऱ्यापाशी आलेलो आहे तर आपण पिंजऱ्या लावण्याचे काम चालू करणार आहे आता तर पिंजरे कसे लावतात बघा बरं झिंग्यांचे छोटे पहिले आपण पिंजरा वडून घेणार आहे आतमध्ये आतमध्ये वाढल्यानंतर मित्रांनो ही पट्टी असते एक बाहेर इकडे बघू शकता तुम्ही अशी बारकारी तर पहिल्यांदा आपण ही पट्टी साईड करून घेणार आहे आपला पिंजरा म्हणजे गुंडून ठेवलेला असतं मित्रांनो तर ही पट्टी आपण थोडं पुढं घेऊ गुल। घेऊ लागलो अशी बरकारी पाण्यामध्ये फॅब्रिक त्याला बांबू लावलेला नंतर त्याला ठोकून घेणार आहे मगच पिंजराकडला तर असे बारकर हा आपला पिंजरा आहे पाण्यामध्ये वडू लागला त्याला राहू जाऊ तर बघू शकता एक आटण आहे ती सोडायचं काम चालू आहे मित्रांनो तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा तेव्हा तुम्हाला आवडेल ही अशी पट्टी आहे बघा पट्टी पहिले आपण ठोकून घेणार ठोकून झालेली आहे ती पट्टी तर हा हे तुमचा आपला सोडून घेऊया सोडून घेतल्यानंतर तिथून ही पट्टी अजून लांब आहे थोडी बर तर मित्रांनो तुम्ही बघू शकता खाली काठी रावण आपल्या कारणे खडक आहे खाली तर चांगला जरा खाली जरा गवत जरा असतं मित्रांनो चांगला गाळा असतं तर ही लि आपली पहिली काठी ही दुसरी काठी मित्रांनो तीन काठी असते याला इकडच्या साईडला एक काठी तर अशा बारकरी ठोकून घेतले आपण तर ही आहे एक काठी बघू शकतो तोंड आहे पिंजऱ्याचं ठोकण्याचं चा काम चालू आहे मित्रांनो ही जो मधली पट्टी आहे आपण खेट कडी आणलेली आहे लावित लावित ही पट्टी त्याला दोन काठ्या लावल्या मध्ये अशा प्रकारे आणि तीन दास, तीन काठे असते कारण तर तोंड आहे पिंजऱ्याचं तोंड आहे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा एक पट्टी आहे मित्रांनो तीन पट्ट्या असते त्याला लावलेला तर, तर ही एक पट्टी आपण ठोकून घेऊया चला तर अशा प्रकारे ही पण पट्टी ठोकून झालेली आहे मित्रांनो आपली तर आप आता मागचं काम चालू झालेलं आहे मागचं तोंड लावायचं तो। ज्याच्यातून आपण मासे काढतो छोटे ते लावायचा प्रयत्न चालू आहे हे बघू शकता तुम्ही मित्रांनो बघू शकता किती टाइम लागतो एक काठी लावायला खाली इथं खडक आहे तोंडापासून इकडं दोन काटे असते इथे इथे बघू शकते किती किती काठ्या लावलेल्या आपण याला कामातून गेला मित्रांनो याचा ठोको टोकू खाली खूप दागडासारखी अशी माती आहे मुरुम चला तर मागचं तोंड लावूया आता तुम्ही बघू शकता हे एक तोंड आहे या अशी प्रकारे तर मित्रांनो हा तोंड याच्यामध्ये जाणार आहे असा बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आणि एकूण पण एक तोंड आहे बघायला ज्याच्यातून आपल्याला झिंगे जातात छोटे छोटे दाखवतो मी तुम्हाला या अशा प्रकारे तोंड आहे मित्रांनो एकूण सुद्धा आणि याला दोरी बांधलेली आहे मधी जो अशी प्रकारे असं मधली मधी वळले जातात तिकडं मग याला माग काटीला रवले जात माग त्या याला मग ते तोंड वाकलं जातं तिथं तुम्हाला बघू शकता आपली तिसरी पट्टी आहे तर मित्रांनो एकूण आपण पैप लावलेले मधी त्याला आतमधून पिंजऱ्याच्या इथं का दोन पैप आहे इकून इथं एक पैप लावलेला आहे मधी तिकून एक पाईप लावलेला आहे बघू शकता अशी मच्छरदानी आहे आणि मग शेपट आपण ओढून घेणार आहे जो पाईपाचा आहे का तो शेपट आपण ओढून घेणार आहे आणि एक काठी माग हरवून देणार आहे मग आपलं काम झालं तर अशा बारकाई दितपेंद्र आहे बघा तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक पण करा भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट तरी नक्कीच कळवा आणि तुम्हाला जर बघायचं असेल पिंजऱ्यामध्ये झिंगे किती येतात किती नाही या का पिंजऱ्यामध्ये तो तो व्हिडिओ पण आपण नक्कीच पे सिलेक्ट बनवू तुम लासेल, तो ला ला तुम तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंट तरी नक्कीच कळवा बाय बाय मित्रांनो